आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विदर्भातील शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रातील नवीन तंत्रज्ञानाची, जोडधंद्यांची माहिती व्हावी, त्याचा उपयोग त्यांच्या उत्पन्नवाढीसाठी व्हावा आणि त्यांची शेती लाभदायक व्हावी या हेतूनं ॲग्रोव्हिजन कृषी प्रदर्शन येत्या 22 नोव्हेंबरपासून PDKV दाबा मैदानावर सुरू होत आहे. राष्ट्रीय कृषी प्रदर्शन, शेतकऱ्यांसाठी कार्यशाळा, एक दिवसीय परिषदा असं स्वरूप असणाऱ्या ॲग्रोव्हिजनची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. 22 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या हस्ते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. यावर्षी 15व्या ॲग्रोव्हिजनसाठी 400हून अधिक कंपन्यांनी सहभाग निश्चित केलाय, असं ॲग्रोव्हिजनचे आयोजन सचिव रवी बोरटकर यांनी सांगितलं. भारतातील कृषी उत्पादनांचे उत्पादन करणाऱ्या अनेक नामवंत कंपन्या, संशोधन संस्था, सरकारी विभाग, विविध राज्य आणि कृषी विद्यापीठं या प्रदर्शनात त्यांचं तंत्रज्ञान सादर करतील. आम आदमी पार्टीला सोडचिठ्ठी देणारे दिल्लीचे माजी परिवहन मंत्री कैलाश गेहलोत यांनी आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. नवी दिल्लीतील भाजप मुख्यालयात वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत कैलाश गेहलोत हे भाजपमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. कैलाश गेहलोत यांनी काल अरविंद केजरीवाल यांना पत्र लिहून पक्ष सोडण्याच्या कारणांचा पाढा वाचला होता. त्यात राजकीय महत्वाकांक्षेमुळे आप जनतेबद्दलची बांधिलकी विसरल्याचा आरोप कैलाश गेहलोत यांनी केला होता. दिल्लीतल्या वाढत्या प्रदूषणावर उपाययोजना करायला उशीर का केला, असा प्रश्न आज सर्वोच्च न्यायालयानं दिल्ली सरकारला विचारलाय. प्रदूषण कमी करण्यासाठी ग्रेडेड रिस्पॉन्स ॲक्शन प्लॅन या उपायांची अंमलबजावणी करायला विलंब केल्याबद्दल न्यायालयानं दिल्ली सरकारवर ताशेरे ओढले आहे. यापुढे उपाययोजनांची अंमलबजावणी थांबवायची असेल तर त्यासाठी न्यायालयाकडून पूर्वपरवानगी घ्यावी लागेल, असंही न्यायालयानं म्हटलंय. दिल्ली NCR परिसरातली हवेची गुणवत्ता आणखी खालावली आहे. दिल्लीचा सरासरी वायू गुणवत्ता निर्देशांक आज सकाळी 11 वाजेपर्यंत 487 इतका नोंदवला गेला असून ही अतिशय गंभीर स्थिती आहे. विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपण राज्यभर प्रचार दौरा केला. राज्यात सर्वत्र महायुती सरकारबद्दल प्रचंड राग असून निवडणुकीत महाराष्ट्रात 180 जागांसह महाविकास आघाडी सत्ता स्थापन करेल असा विश्वास व्यक्त करताना घटनाबाह्य आणि भ्रष्टाचारी महायुती सरकारला सत्तेतून खाली खेचणं हे पहिलं उद्दिष्ट असल्याचं प्रतिपादन काँग्रेसचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं. संगमनेरमधल्या निवासस्थानी पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर मतदारसंघात महायुतीकडून अधिकृत उमेदवार म्हणून शिवसेना शिंदे गटानं कॅप्टन अभिजित अडसूळ यांना उमेदवारी दिली. याच दरम्यान दर्यापूर मतदारसंघात YSP पक्षाकडून निवडणूक लढवणाऱ्या एका उमेदवारानं स्वतःच्या प्रचार फलकांवर महायुतीमधील नेत्यांचं छायाचित्र आणि भाजपाचे झेंडे वापरले. त्यावर आक्षेप घेऊन अडसूळ यांनी यासंदर्भात न्यायालयात याचिका दाखल केली आहे.
राज्य विधानसभा मतदारसंघासाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. मतदारसंघातील सर्व कामगार मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म विभागाच्या 7 नोव्हेंबरच्या शासन निर्णयानुसार मतदानासाठी कामगारांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. निवडणुकीच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत मतदानाचा हक्क बजावण्यासाठी कामगारांना भरपगारी सुट्टी देण्यात यावी. अपवादात्मक परिस्थितीत कामगारांना भरपगारी सुट्टी देणं शक्य नसेल तर मतदान क्षेत्रातील कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सुट्टीऐवजी केवळ 2 ते 3 तासांची सवलत देता येईल. मात्र त्यासाठी कारखाना मालकांना जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांची पूर्व परवानगी घेणं आवश्यक आहे. मतदान हा आपल्याला लोकशाहीमध्ये मिळालेला महत्त्वाचा अधिकार आहे. लोकशाहीत प्रत्येक मताला सारखंच महत्त्व आहे. आपलं एक मत अमूल्य आहे, त्यामुळे मतदान अवश्य करा, असं आवाहन नागपूर मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी केलं. येत्या बुधवारी राज्यात विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान आहे. आपल्या देशात, राज्यात लोकशाही बळकट करण्यासाठी आपलं एक मत अत्यंत अमूल्य आहे, त्यामुळे प्रत्येकानं मतदानाचा हक्क अवश्य बजावावा, असं आवाहन मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी केलं आहे. श्रीलंकेच्या नवनिर्वाचित मंत्रिमंडळाचा शपथविधी आज राजधानी कोलंबो इथं अध्यक्ष अनुरा कुमार दिसानायके यांच्या उपस्थितीत झाला. प्रधानमंत्री म्हणून डॉ. हरिणी अमरसूर्य यांनी तसंच अन्य 21 जणांनी पदाची शपथ घेतली. लक्झमबर्ग इथं झालेल्या GT खुल्या तिरंदाजी स्पर्धेत भारताच्या ज्योती सुरेख वेन्नम हिनं काल महिलांच्या कंपाऊंड प्रकारात सुवर्णपदक जिंकलं. ज्योतीनं या स्पर्धेत सुरुवातीपासूनच चमकदार कामगिरी केली. बेल्जियमच्या सारा प्रिल्स हिच्या विरोधात काल झालेल्या सामन्यात ज्योतीनं 147-145 असा विजय मिळवला. दरम्यान पुरुषांच्या कंपाऊंड प्रकारात अभिषेक यानं रौप्य पदक मिळवलं आहे. नागपूरच्या स्त्री शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं संचालित श्रीमती दादीबाई देशमुख हिंदू मुलींची शाळा इथं वसा शिक्षणाचा प्रगतीच्या पाऊलखुणांचा हा दत्तक पालक मेळावा संपन्न झाला. स्त्री शिक्षण प्रसारक मंडळाद्वारे वसा लेकीच्या शिक्षणाचा उपक्रमाअंतर्गत ग्रामीण आणि आदिवासी भागातील मुलींचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीनं त्यांना उत्तम शिक्षण देण्यात येतं. या मुलींच्या शिक्षणाचा मार्ग सुकर करण्यासाठी सहकार्य करणाऱ्या आश्रयदात्यांचं हे स्नेहमिलन होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.